प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. नामदार प्रतापराव सरनाईक, काय चाललंय काय तुमच्या मतदारसंघात? कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता ओवळा माजीवडा मतदारसंघातील काशी गाव येथील अठरा वर्ष जुनं असणारं बुद्ध विहार जेसीबीच्या साहाय्यानं तोडण्यात येतंय. बौद्ध अनुयायांच्या मनावरती, त्यांच्या मर्मावरती काय घाव होईल ह्याबद्दल थोडाही विचार न करता, कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता हे बुद्ध विहार तोडण्यात आलं. बौद्ध अनुयायांच्या अस्मितेवरती घालण्यात आलेला हा घाव आहे. हे तेच बौद्ध अनुयायी आहेत ज्या बौद्ध अनुयायांच्या मतांवरती तुम्ही निवडून आलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये मतं मागण्यासाठी तुम्ही निळा झेंडा घेऊन फिरले होते ना, तो निळा झेंडा पाहून बौद्ध अनुयायांनी देखील तुम्हाला मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि म्हणून तुम्ही निवडून आला. त्याचे हे फळ तुम्ही देताय का? होय, मी सरळ तुम्हाला विचारतोय, कारण तुमच्या मतदारसंघात हा प्रकार होतो तुम्हाला माहीत असल्याशिवाय ते होणं शक्य नाही. तुम्ही महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आहात, तिथले आमदार आहात आणि एक महानगरपालिकेचे एक अधिकारी तिथे येऊन जेसीबी लावून बुद्ध विहार तोडतात, ते तुम्हाला माहीत असल्याशिवाय शक्य होणार नाही. आणि म्हणून तुम्हाला हा थेट प्रश्न केलाय की प्रतापराव सरनाईक तुमच्या मतदारसंघात चाललंय तरी काय? शकून मांडवी रोड पाडा, सेंट ज्वेल्स शाळेच्या बाजूला, माशाचा पाडा, काशी गाव येथील शकुंतला बौद्ध विकास ट्रस्ट संचालित सारनाथ बुद्ध विहार गेली अठरा वर्ष त्या ठिकाणी उभं होतं. या बुद्ध विहारामध्ये कोणते अवैध धंदे होत नव्हते, दारू मटका वगैरे होत नव्हती, जुगाराचे अड्डे नव्हते. हे बुद्ध विहार एक महामंगल पवित्र स्थान होतं आहे. तिथे ध्यान साधना होत होती, विपश्यना होत होती.
माणसं घडविण्याची कामं होत होती, संस्कारित माणसं घडविण्याची कामं त्या ठिकाणी होत होती. अशा या बुद्ध विहाराला कोणता तरी राजकीय पक्षाचा कार्यकर्ता त्याच्या सांगण्यावरून महानगरपालिकेच्या अधिकारी हे बुद्ध विहार तोडतात असा जाहीर आरोप या बुद्ध विहाराचे अध्यक्ष सन्माननीय प्रवीणजी भोसले यांनी आमच्याशी बोलताना केला आहे. प्रवीणजी भोसले यांनी मला फोन करून सगळी माहिती दिली. प्रवीणजी भोसले यांनी सांगितलं की तिथे कोणतरी तो राम बच्चन का राम भजन का कोणतरी तो एक कार्यकर्ता आहे, तो तुमचा कार्यकर्ता आहे आणि तुमच्या नावाचा वापर करून तुमच्या राजकीय पक्षाच्या नावाचा दबाव आणून त्यानं हे कृत्य घडवलं असा आरोप प्रवीण भोसले यांनी माझ्याशी फोनवरती बोलताना केला आहे. आता यात खरं किती खोटं किती हे तपासणं काम इथल्या यंत्रणेचं आहे. जर खरोखर एखाद्या व्यक्तीच्या बोलण्यावरून, त्याच्या सांगण्यावरून, त्याच्या राजकीय दबावावरून जर ही कारवाई होत असेल तर ती निंदनीय कारवाई आहे. या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. अजूनही हे प्रकरण महाराष्ट्रात गेलेलं नाही, परंतु जर हे प्रकरण महाराष्ट्राभर जर आम्ही नेलं तर मात्र जो काही उद्रेक होईल, आंदोलनाचा जो काही भडका उडेल, त्याला जबाबदार तुम्ही आणि तुमची यंत्रणा असणार आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सन्माननीय प्रतापराव सरनाईक आपणास एक नम्र आवाहन करतो की जे बुद्ध विहार जिथून तोडलंय त्या जागेवर पूर्ववत जागेवर बांधून देण्यात यावं, अत्याधुनिक पद्धतीनं बांधून देण्यात यावं. अन्यथा या आठ दिवसामध्ये जर आपल्याकडून कोणतीही योग्य ती कारवाई, उचित कारवाई, उचित पावलं उचलताना दिसली नाही तर मात्र आम्हाला संवैधानिक मार्गानं राज्यव्यापी आंदोलन छेडण्याशिवाय पर्याय राहणार नाही. कारण या राज्यात, या देशात आम्हाला संघर्ष केल्याशिवाय काही मिळत नाही, संघर्षाशिवाय आम्हाला काही मिळत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो. आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी आमच्या बापाच्या बापाला देखील संघर्ष करावा लागला होता.
प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो, जगण्यासाठी सुद्धा. आमच्या बापाच्या बापानं, या देशाच्या बापाच्या बापानं, या देशाच्या निर्मात्यानं या देशाचे संविधान निर्माण केले, त्याच्या लेकराला, त्याच्या लेकरांना सुद्धा जगायला सुद्धा संघर्ष करावा लागतो. कटू आहे परंतु सत्य आहे, वास्तव आहे. म्हणून प्रतापराव, आम्ही तुमच्याकडून एक अपेक्षा करतो, एक दक्ष लोकप्रतिनिधी म्हणून आणि गोरगरिबांची कणव असणारे लोकप्रतिनिधी म्हणून, सामाजिक भान असणारे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतोय. बौद्ध समाजाला न्याय मिळण्याची अपेक्षा तुमच्याकडून करतोय. अन्याय होणार नाही आमच्यावर, ही अपेक्षा तुमच्याकडून आम्ही करतोय. आणि जो अन्याय झालाय बुद्धविहार तोडून, त्याचे परिमार्जन तुम्ही कराल, बुद्धविहार बांधून त्याच जागेवर, आणि ज्याच्या कोणाच्या चिथावणीवरून एक कारवाई करण्यात आलेली आहे त्या अधिकाऱ्यांना देखील आणि ज्यानं कोणी ज्याच्या चिथावणीवरून हे करण्यात आले त्याला देखील, प्रवीण भोसले यांनी जे नावं घेतलेली आहे त्या सगळ्यांवरती, दोषींवरती कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही करतो. आणि बस, आम्ही तुमच्याकडून बाकी काही मागत नाही, तुम्हाला काहीच मागत नाही आम्ही. फक्त आणि फक्त आमची अस्मिता बुद्ध विहार आहे त्या आहे त्या पद्धतीमध्ये त्या ठिकाणी बांधून देण्यात यावं, एवढंच बोलतो. जय भीम, नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.